नमस्कार, News Tapu मी राज दळेकर आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणूक अगदी जवळ येऊन ठेपली आहे. सर्वच पक्षांकडून आपापल्या मतदारसंघाची आणि तिथल्या उमेदवाराची चाचणी करून काही उमेदवारांना निवडणुकीच्या तयारीला लागा असे आदेश प्रत्येक पक्षानं दिले आहेत. कोणत्याही पद्धतीनं आगामी लोकसभा निवडणुका जिंकायच्या असा निर्धार सर्व पक्षांकडून आता व्यक्त केला जातोय. यातच महाराष्ट्रासारख्या राज्यातल्या अठ्ठेचाळीस जागा सुद्धा सर्वांसाठी महत्त्वाच्या आहेत. अनेक पक्षांतर घडून भाजपनं हे दाखवूनही दिलेलं आहे आणि अजूनही मोठे नेते भाजपमध्ये जाण्याची शक्यता व्यक्त केली जाते. याचाच अर्थ भाजपानं लोकसभा अतिशय महत्त्वाची करून ठेवली आहे. त्यामुळे Congress असो की bjp असो किंवा महाविकास आघाडी असो किंवा महायुती असो, सर्वांनी आपल्या लोकसभा निवडणुकीच्या विजयाकडे लक्ष केंद्रित केलं आहे. ज्या पद्धतीनं भाजपाच्या केंद्रीय नेतृत्वानं महाराष्ट्रातल्या लोकसभेच्या जागांचा विचार करता अब की बार पंचेचाळीस पार अशी घोषणा देत आपल्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना झपाटून कामाला लावलाय. त्यामुळे भारतीय जनता पक्षाकडून राज्यामध्ये आपल्या अनेक विद्यमान आमदारांना लोकसभा निवडणूक लढवण्याचं सांगितलं असल्याचं वृत्त आहे. सलग तिसऱ्यांदा लोकसभा निवडणुका जिंकायच्याच हा भाजपचा निर्धार आहे. त्यामुळे महाराष्ट्रातल्या जागांवर भाजपानं फोकस केला आहे. या प्लॅननुसार भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष जे पी नड्डा यांच्या उपस्थितीत दिल्लीत नुकतीच बैठक झाल्याचं बोललं जात आहे, ज्यात महाराष्ट्रातून चंद्रकांत पाटील, Girish Mahajan, अतुल सावे, राधाकृष्ण विखे पाटील, हर्षवर्धन पाटील, राम सातपुते हे आमदार उपस्थित होते. यातल्या विद्यमान आमदारांकडे असंख्य कार्यकर्ते असून त्यांचं मतदारसंघ आणि बाजूच्या परिसरावर प्रचंड ताकद आहे, पकड असल्याचं बोललं जाते. गेल्या निवडणुकीच्या वेळी राज्यात महायुती म्हणून भाजपा आणि शिवसेनेनं एकत्र निवडणुका लढवल्या. मात्र आता शिवसेनेच्या फुटीमुळे राज्यातल्या राजकारणाचं समीकरण बदललं आहे. महायुतीत गतवेळी भाजपला तेवीस आणि शिवसेनेला एकोणीस जागांवर विजय मिळवता आला होता. यावेळी शिवसेना शिंदे गट महायुतीसोबत असला तरी या पक्षाची ताकद भाजप जाणून आहे. त्यामुळे या पक्षातील उमेदवारांनाही भाजप कमळ या चिन्हावर निवडणूक लढायला सांगत असल्याचं राजकीय तज्ज्ञांकडून मत व्यक्त केलं जात आहे. भाजपच्या दृष्टीने लोकसभेला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे संघटनात्मक पातळीवर क्लस्टरनिहाय बैठका घ्यायला भाजपानं सुरुवात केली आहे. लोकसभा मतदारसंघात तिथलं राजकीय समीकरण आणि बलस्थानं काय आहेत किंवा त्या ठिकाणी काय कमतरता पडू शकते आदींचाही विचार भाजपकडून केला जातोय. दरम्यान भाजपा पाठोपाठ Congress पक्षानंही आपल्या विद्यमान आमदारांना लोकसभेवर लक्ष केंद्रित करण्यासाठी सांगितलंय. त्यामुळे Congress मधीलही काही आमदार आणि महत्त्वाचे मोठे नेते हे लोकसभेला उभे राहण्याचे संकेत दिले जात आहेत. नुकताच Congress प्रदेशाध्यक्ष nana patole म्हणाले की पक्षानं आदेश दिला तर आपण भंडारा गोंदिया लोकसभा लढू. त्यासोबतच पुण्याच्या कसबा पेठेचे आमदार ravindra dhangekar यांनीही लोकसभा निवडणूक लढवण्याचे संकेत दिले आहेत.
त्यामुळे Congress चे अनेक विद्यमान आमदार आपल्याला लोकसभा मैदानात दिसू शकतात. सर्वपक्षीय विद्यमान आमदार असे कोणते कोणते आहेत जे लोकसभा निवडणुकीत उतरू शकतात? याच्यामध्ये भाजपचे नेते sudhir mungatiwar हे चंद्रपूरमधून निवडणूक लढू शकतात. विरोधी पक्षनेते vijaywadetiwar हे देखील चंद्रपूरमधून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक आहेत. भारतीय जनता पक्षाचे मंत्री अतुल सावे हे संभाजीनगर इथून लोकसभेसाठी मैदानात उतरू शकतात असं बोललं जातंय. मात्र ही जागा महायुतीकडून कोणत्या पक्षाला सुटते हे आता पाहावं लागेल. विधानसभा अध्यक्ष rahul narvekar हेही मुंबई दक्षिणमधून लोकसभा लढवण्याचं चिन्ह आहेत. त्यानंतर Congress नेत्या praniti shinde यांनाही सोलापूर इथून लोकसभेवर पाठवण्याचा पक्ष विचार करतो आहे. मगाशी म्हटल्याप्रमाणे nana patole हे भंडारा इथून लढू शकतात. त्यानंतर राष्ट्रवादी ajit pawar गटाचे धर्मराव आत्राम हे गडचिरोलीतून निवडणुकीत उतरू शकतात. त्यानंतर भाजपचे महेश लांडगे हे शिरूर मतदारसंघातून इच्छुक आहेत. त्यानंतर शिंदे गटाचे संदीपान भुमरे हेही संभाजीनगर इथून महायुतीचा उमेदवार होऊ शकतात. भाजपचे ज्येष्ठ नेते Girish Mahajan यांनाही जळगावच्या रावेर लोकसभेमध्ये पक्ष निवडणुकीत उतरवू शकतो आणि मगाशी म्हटल्याप्रमाणे ravindra dhangekar हे Congress चे आमदार पुण्यातून निवडणूक लढू शकतात असं बोललं जातंय. त्यामुळे हे संबंधित आमदार आता खासदार होण्यासाठी निघाले आहेत असंच काहीसं म्हणावं लागेल. हे सगळं असलं तरी आता कोण कुठून लढतो, कुणाला पक्ष तिकीट देतो आणि कुणाची फाईट कुणासोबत होणार आहे हे आपल्याला लवकरच कळेल. मात्र लोकसभेच्या निवडणुकीने वेग घेतलाय हे मात्र खरंय. तुम्हाला आमचा हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की सांगा आणि पाहत रहा news tapu.